Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळेगाव येथे सह्याद्री फाउंडेशन अध्यक्ष नेताजी खंडागळे यांच्या पुढाकाराने आयोजित सह्याद्री चषक 2025 या प्रतिष्ठित टेनिस बॉल क्रिकेट क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन गुरुवारी दुपारी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते मोठ्या जल्लोषमय वातावरणात पार पडले. यावर्षीचा सह्याद्री चषक स्पर्धेचा 11वा वर्धापन दिन असून उद्घाटन सोहळा जल्लोषपूर्ण वातावरणात संपन्न झाला. याप्रसंगी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते स्पर्धेचे अधिकृत टी शर्ट अनावरण देखील करण्यात आले. तसेच भारतीय जनता पक्षाचे कार्यकारिणी सदस्य, महाराष्ट्र राज्य शहाजी पवार यांच्या हस्ते दुसऱ्या सामन्याचे नाणेफेक झाले. सह्याद्री फाउंडेशन गेल्या 11 वर्षांपासून या स्पर्धेचे सातत्याने आयोजन करत असून ग्रामीण भागातील युवकांमध्ये संघभावना, शारीरिक स्वास्थ्य, आत्मविश्वास आणि खेळाविषयीची आवड वाढवण्याचे उद्दिष्ट या स्पर्धेमागे आहे. अशा क्रीडा उपक्रमांमुळे गावातील तरुणांमध्ये शिस्त, नेतृत्वगुण आणि सहकार्याची भावना दृढ होते. उद्घाटन सोहळ्यानंतर आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी नेताजी खंडागळे यांच्या निवासस्थानी बोरामणी, मुस्ती, कासेगाव पंचक्रोशीतील मान्यवरांसोबत स्नेह फराळ घेतला. याप्रसंगी सिद्धेश्वर मार्केट यार्ड कमिटी सभापती याप्रसंगी सिद्धेश्वर मार्केट कमिटी उपसभापती सुनील कळके, भाजप मंडल अध्यक्ष महादेव पाटील, राजेश जगताप, डॉक्टर कुंभार, सिद्धाराम हेले, वैभव हलसगे, राज साळुंखे, आकाश माशाळे, मधुकर चिवरे, इरेश अंबारे, मारुती बिराजदार, धनाजी काळे, सागर परापार, वसीम कारभारी, विश्रांत गायकवाड, सुधाकर पाटोळे, सज्जन पाटील, स्वामीराव पाटील, हनुमंत सरडे, बंडू चेंडके, संजय पाटील, रहीम शेख, सरकार पाटील, राजू गुंड, शिवा गुंड, आबा भोसले, सीताराम जाधव, दत्ता खंडागळे, कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर, प्रवीण चौगुले, ज्ञानेश्वर कदम, शिवराज जाधव, प्रशांत जाधव, गणेश कोले, प्रवीण कासार आदी मान्यवर उपस्थित होते.